आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असताना महसुलाच्या वाटपासंबंधीच्या तरतुदी लागू असणे. एक. आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असताना राष्ट्रपतीला आदेशाद्वारे अनुच्छेद दोनशे अडुसष्ट ते दोनशे एकोणसत्तर याच्या सर्व काही सर्व किंवा त्यापैकी कोणत्याही तरतुदी त्यास योग्य वाटतील अशा अपवादासह किंवा फेरबदलासह आदेशात विनिर्दिष्ट करण्यात येईल अशा कालावधीपर्यंत अंमलात असतील असे निर्देश करता येईल. मात्र कोणत्याही परिस्थितीत त्या वित्तीय वर्षात अशी उद्घोषणा अंमलात असल्याचे बंद होणार असेल त्या वर्षाच्या समाप्ती पलीकडे तो कालावधी वाढणार नाही. दोन. खंड एक अन्वये केलेला प्रत्येक आदेश तो कोण केल्यानंतर होईल तितक्या लवकर संसदेच्या प्रत्येक सभागृहासमोर ठेवला जाईल. तीनशे पंचावन्न. परचक्र व अंतर्गत अशांतता यापासून राज्याचे संरक्षण करणे हे संघराज्याचे कर्तव्य. परचक्र व अंतर्गत अशांतता यापासून प्रत्येक राज्याचे संरक्षण करणे आणि प्रत्येक राज्याचे शासन या संविधानाच्या तरतुदींना अनुसरून चालविले जाईल त्याची सुनिश्चिती करणे हे संघराज्याचे कर्तव्य असेल. छप्पन. राज्यातील संवैधानिक यंत्रणा बंद पडल्यास त्याबाबत तरतुदी हे उद्या वाचल्यात जाईल.